बातमीपत्र सविस्तर पाहूया आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी राजकीय घडामोड. मुख्यमंत्री Devendra Fadnavis Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. Devendra Fadnavis हे शिवतीर्थवरती पोहोचले आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भेटीला विशेष महत्त्व आहे आणि अचानक मुख्यमंत्री Raj Thackeray यांच्या भेटीला गेल्यानं राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. Devendra Fadnavis हे जवळपास अर्ध्या तासाहून जास्त वेळ Raj Thackeray यांच्या घरी आहेत. त्यांच्याजवळ त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. Devendra Fadnavis शिवतीर्थवरती पोहोचले आहेत. जवळपास अर्धा तास झालेला आहे आणि Raj Thackeray आणि त्यांच्यासोबत बैठक सुरू आहे, चर्चा सुरू आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भेटीला विशेष महत्त्व आलेलं आहे. अचानक मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. Raj Thackeray यांनी मध्यंतरी मेळाव्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली, ईव्हीएमवरती संशय व्यक्त केला आणि याआधी देखील मनसेच्या अनेक नेत्यांनी ईव्हीएमवरती संशय घेत टीका केलेली होती आणि Raj Thackeray यांनी त्याच पद्धतीची टीका ही ईव्हीएम बाबत आणि इतर गोष्टींबाबत नेत्यांसंदर्भात त्यांची भूमिका ह्या बैठकीमध्ये पाहायला मिळाली आणि त्यानंतर आता Raj Thackeray यांची भेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतलेली आहे. अर्धा तास झालेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी आहेत. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, जवळपास अर्धा तास उलटून गेलेला आहे तरी देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी आहेत. भेटीचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये, मात्र या क्षणाचे ताजे अपडेट. मनोज, काही तांत्रिक कारणामुळे मनोज यांच्यापर्यंत आपला आवाज जात नाहीये, मात्र ह्या सगळ्या संदर्भातले अपडेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. Devendra Fadnavis शिवतीर्थवरती काही वेळापूर्वी पोहोचलेत, अर्धा तास झालेला आहे, चर्चा सुरू आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भेटीला विशेष महत्त्व आहे. अचानक मुख्यमंत्री Raj Thackeray यांच्या भेटीला गेल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट झालेली आहे आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. Raj Thackeray आणि Devendra Fadnavis यांची भेट झालेली आहे. Devendra Fadnavis यांचा ताफा हा बाहेर आलेला आहे. अर्धा तास पाऊण तास झाला Raj Thackeray यांच्याजवळ त्यांनी चर्चा केलेली आहे आणि ते चर्चा झाल्यानंतर राज ठाकरेंची भेट घेऊन Devendra Fadnavis यांचा ताफा आता निघालेला आहे. राज ठाकरेंची भेट घेऊन फडणवीस निघालेले आहेत. पाऊण तास झाला ह्या दोघांमध्ये भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे आणि आत्ताची ताजी अपडेट आहे. Devendra Fadnavis यांचा ताफा निघालेला आहे. जवळपास एक तास चर्चा झालेली आहे आणि फडणवीस हे निघालेले आहेत. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. मनोज, जवळपास एक तास चर्चा झाली आणि Devendra Fadnavis हे आता निघालेले आहेत. काय ताजी अपडेट?
नक्कीच तेजस, आपण बघतो काही वेळापूर्वीच आता आपण बघतो मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिवतीर्थावरून निघालेले आहेत. त्यांचा ताफा आता आपण म्हणतो अकरा वाजता जो शिवाजी पार्क येथे कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आता मुख्यमंत्री गेलेले आहेत. पण आपण बघतो या कार्यक्रमाच्या अगोदर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ या निवासस्थानी आलेले होते. त्या दहा वाजता Raj Thackeray यांच्या निवासस्थानी पोहोचलेले होते. दहा ते अकरा म्हणजे एक तास या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये आपण बघतो मोठी चर्चा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि त्याबद्दल या दोघांमध्ये कुठेतरी चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा अमित ठाकरे यांना राजकारणामध्ये सक्रिय करण्यासाठी दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. पण आपण म्हणतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही महिन्यांवरती आहे आणि या अगोदर मनसेकडनं लोकसभेमध्ये आपण म्हणतो महा महायुतीला तसंच भाजपला पाठिंबा देण्यात आलेला होता आणि आपण म्हणतो विधानसभेमध्ये मनसेकडून स्वबळाचा नारा हा देण्यात आलेला होता आणि स्वबळावरती मनसे ही लढली देखील होती. त्यामध्ये दारुण पराभव हा मनसेचा झाला होता. त्यामध्ये एकही आपण म्हणतो उमेदवार हा मनसेचा निवडून आलेला नव्हता आणि त्यानंतर आपण म्हणतो आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आणि त्यामध्ये कुठेतरी मनसे आणि भाजप पुन्हा एकदा आपण बघितलं तर भाजप मनसेला पाठिंबा देते हे पाहणं गरजेचं ठरणार आणि यामध्ये या दोघांमध्ये चर्चा झालेली माहिती समोर येते आणि कुठे एकदा आपण बघितलं लोकसभेमध्ये जो पाठिंबा मनसेकडून बिनशर्त हा भाजपला देण्यात आलेला होता त्या ह्याच्यावरती आता भाजप पण कुठेतरी अमित ठाकरे यांना सक्रिय करण्यासाठी या ठिकाणी आता बोललं जाते अशी माहिती समोर येते. आणि यामध्ये आपण बघितलं अमित ठाकरे देखील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होते, पण त्यामध्ये देखील आपण बघितलं त्यांचा देखील दारुण पराभव या ठिकाणी झालेला होता. त्यामुळे पुन्हा एकदा अमित ठाकरे यांना सक्रिय करण्यासाठी भाजप कुठेतरी पुन्हा एकदा Raj Thackeray यांना पाठिंबा देते का मनसेला पाठिंबा देते हे पाहणं देखील गरजेचे ठरणार आहे. कारण की आपण बघितलं एका ठिकाणी Uddhav Thackeray यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे देखील राजकारणामध्ये सक्रिय आहेत, ते देखील वरळीचे आमदार आणि कुठेतरी Raj Thackeray यांच्या मुलाला देखील सक्रिय करण्यासाठी आता भाजप पाठिंबा देते का, कारण की लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा हा मनसेकडनं देण्यात आलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण बघितलं Raj Thackeray आपण बघितलं भाजप पाठिंबा देते का हे पाहणं गरजेचं ठरणार. त्यामुळे ही भेट अत्यंत महत्वाची होती आणि ही भेट अगोदर आपण बघितलं मनसेचा मेळावा झाला होता आणि त्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांना भाजपवरती टीका करण्यात आलेली होती, ईव्हीएम मशीनवरती टीका करण्यात आलेली होती, जो विजय झालेला होता त्यावरती विधानसभेच्या त्यावरती टीका करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी भेटीसाठी आलेले होते आणि त्यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. दोघांमध्ये एक तास चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि कुठेतरी अमित ठाकरे यांना पुन्हा एकदा सक्रिय करण्यासाठी या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे.
अगदी
पण आपण बद्दल विरोधक आणि जे सत्ताधारी आहेत ते देखील या ठिकाणी ही वैयक्तिक भेट अशी समज येते, पण या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबद्दल चर्चा झाल्याची माहिती समोर येते, कारण की दोन मोठे नेते जेव्हा येतात त्याबद्दल राजकारणाबद्दल चर्चा होते आणि यामध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये चर्चा झाली असेल अशी माहिती समोर येत आहे.
अगदी मनोज, पण ह्या सगळ्या भेटीनंतर काय संकेत काढले जात आहेत? कारण ज्या ज्या वेळी राज ठाकरे किंवा मग भाजप इतर नेत्यांची भेटीगाठी होते आणि आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट झालेली आहे, त्यानंतर राज ठाकरे यांची भूमिका बदललेली आहे. राज ठाकरे कधी मवाळ दिसतात तर कधी आक्रमक दिसतात. या भेटीनंतर राज ठाकरेंची काय भूमिका असणार आहे असं वाटतंय?
आपण बघितलं राज ठाकरे यांची भूमिका नेहमी सातत्याने बदललेली पाहायला मिळते. या अगोदर आपण बघितलं लोकसभेमध्ये त्यांनी पाठिंबा दिला होता महायुतीला, त्यानंतर त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा हा दिला होता आणि त्यांनी त्यावेळीच आपण बघितलं महायुतीला पाठिंबा दिला नव्हता. आणि आता लोकसभे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि त्यामध्ये देखील आपण बघितलं मनसे पाठिंबा घेते का भाजपचा हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण की जो पराभव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेचा झाला त्याला कुठेतरी भरीव काढण्यासाठी आपण बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आता हे सक्रिय झालेले आहेत. ते मेळावा देखील घेत आहेत.
अगदी मनोज, काही वेळासाठी थांबवतो.
तसेच.